नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic flavours तुमचं स्वागत आहे. Magic flavours चॅनलमध्ये बरेच व्हिडिओ, काही उपयोगी रेसिपीज असतात, बरेच व्हिडिओजच्या रेसिपीज असतात आणि आज मी जरा काही वस्तू ज्या असतात त्या आपल्या घरी आवश्यकच असतात, तर त्या वस्तू कोणकोणत्या आहे या तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाजीचं आणायचं आणि ते फ्रीजमध्ये व्यवस्थितरित्या ठेवलं की आपल्याला त्या दुसऱ्या दिवशीचं नियोजन करण्यासाठी खूप सोपं जातं आणि ते सोपं जाण्यासाठी आपल्याला आपल्या घरी हे स्टोरेज बॉक्सेस असायलाच हवे. कारण काय होतं, आपण दुसऱ्या दिवशीची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवू शकतो. तर या स्टोरेज बॉक्समुळे भाज्या खूप सुंदर राहतात, टिकाऊ राहतात आणि त्या भाज्या सहजपणे आपल्याला दिसतातसुद्धा की कोणत्या बॉक्सेसमध्ये कोणत्या भाज्या स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तर हे स्टोरेज बॉक्सेस तुमच्या घरी असायलाच हवे. स्टोरेज बॉक्समध्येच एक दुसरा हा प्रकार आहे की एकाच बॉक्समध्ये छोटे छोटे कंटेनर आहे आणि त्या कंटेनरमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे लसण असतं, आलं असतं, गोडलिंबाचा पाला असतो, हा तुम्ही स्टोअर करू शकता. तर हे खूप छान असे छोटे छोटे स्टोरेज बॉक्सेस आहे. एका बॉक्समध्येच असे 6 छोटे छोटे बॉक्स येतात, तर खूप इझी पडतं काम करण्यासाठी किचनमध्ये. त्यानंतर इथे जो या स्टोरेज बॉक्सेसचा एक फायदा असा असतो की यामध्ये एक पाव असं जे काही असेल, जसं मोहरी असतं, जिरं असतं, हे एक पाव स्टोअर आपण करून ठेवू शकतो आणि इझिली असतं ते दिसण्यासाठी. कारण सकाळची वेळ ही घाई गडबडीची असते, प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट ही शोधण्यासाठी तेवढा वेळ नसतो. त्यामुळे थोडंसं वस्तू जी असते आतमधली ती दिसण्यासारखी असायलाच हवी. तर असे खूप स्वस्त दरामध्ये हे कंटेनर मिळतात मार्केटमध्ये. आणि मी इथे या कंटेनरमध्ये मिरे, जो खडा मसाला वगैरे असतो तो स्टोअर करून ठेवते. रेसिपी कधीकधी रेसिपी करत असताना आपल्याला ग्राम वगैरे असं पण प्रमाण येतं, तर ते मोजण्यासाठी आपल्याला कोणतंच यंत्र नसतं, तर हे यंत्र आपल्याकडे असायलाच हवं. त्यानंतर फ्रीजमध्ये आपण दह्याचे पॅकेट्स किंवा हे पॅकेटचे पॅकेट ठेवू नाही शकत. त्यामुळे काय होतं, काचेच्या भरणीमध्ये जर आपण दही, ताक असं भरून ठेवलं तर ते लगेच दिसतंही आपल्याला फ्रीजमध्ये आणि त्याची जी लाईफ असते ती पण थोड्या प्रमाणात चांगली असते. हा जो चम्मच आहे तर या चमच्याचा एक फायदा असा आहे की यामुळे जसं मिक्सरमध्ये वगैरे आपण काही वाटण करतो तर ते लगेच निघतं. घरामध्ये ना छोट्या छोट्या गोष्टी आपण या जर जमा केल्या ना की तर आपले कामं जे आहे ना खूप इझी होऊन जातात आणि काही गोष्टींची ना जागा कोणीच घेऊ शकत नाही. तर छान छान अशा आणि वाजवी रेटमध्ये या गोष्टी आरामात आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतात. तर या गोष्टी तुमच्या घरामध्ये असायलाच हव्या असं मला वाटतं, कारण लाईफ ना ही खूप इझी होऊन जातं या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे. कारण गृहिणीला तेवढा वेळही नसतो आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये ना तेवढा वेळसुद्धा नसतो. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना खूप सोयीस्कर असं आपलं जीवन होऊन जातं. तर या गोष्टी आपल्या घरी असायलाच हव्या आणि या वस्तू तर बिलकुल असायलाच हवं, कारण आपलं जे काम आहे ते खूप सोयीस्कर करून टाकतात या गोष्टी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, असं करू नका. बऱ्याचदा हे व्हिडिओ तयार करत असताना भरपूर मेहनत करावी लागते आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला थोडे तरी कामाचे वाटत असेल आणि उपयुक्त होत असेल तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.